ओ पवनचे पप्पा,
काय म्हणते अर्पिता, सांग बरं तुझं.
अहो आता किती दिवस झाले माझ्या हातात बांगड्या तर आहेत का?
हा, नाही ते अगं फुटले त्या.
हो का, हो का, ही पण फुटलं,
हा बरोबर आहे, फुटला फुटला गोट, जाऊ दे.
पितळ सुद्धा टिक नाही माझ्या हाताला.
कस काय
काय माहिती असलं कसलं खतरनाक फावडं आता इथं.
असलं कसलं हातासारखंच हात आहे ते की.
बर बरं पवनचे पप्पा, आपण उद्याच्या परांड्याला जाऊन बांगड्या भरून येऊ ना, जायचं ना?
असं म्हणते? अगं मला पण ताप आलाय का आता?
अहो मग बरं झालं ना, आपण उद्या दवाखान्याला पण नेऊ तुम्हाला आणि बांगड्या पण भरून येऊ.
बघ पण जरा कमी झाल्यावर ताप पुन्हा जाऊ मग. हा
कमी झाल्यावर जायचं?
हा
ताप कमी झाल्यावर कोण गेलता का? डॉक्टरची ताप चेक करायला जायचं का मग?
तसं नाही का अर्पिता,
ताप असल्यावर जातं माणूस, मग जायचं उद्याच्याला आपण.
असं म्हणते?
हम्म
अं, बर बर जाऊ मग. कसं जायचं?
चालत जवळ आहे ना, हे काय आपल्या इथं तर आहे जवळ, घराच्या कडेला आहे ना, चालत जायचं चालत जायचं.
हा.
परांडा सात किलोमीटर आहे, गाडीवर जायचं का जायचं म्हणजे लगी बांगड्या भरायचं आलं मग अंगावर लगी मला ताप आला. मग जाऊ ना दवाखान्याला पण. नाही म्हणलं का मी पैसे माझे मी देते.